आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा.
सरकारकडे आम्ही या अधिवेशन काळामध्ये पावसाळी अधिवेशनावर मातंग समाजाच्या प्रलंबित असलेल्या मागण्यांच्या संदर्भामध्ये साखळी उपोषणाच्या माध्यमातून आम्ही विनवणी करण्यासाठी या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी बसलेलो आहोत. गेली चार दिवस सातत्यानं आम्ही या उपोषणाच्या माध्यमातून सरकार आमचे विषय या पटलावर घेते की नाही याची वाट बघत आहोत. दोन दिवसापूर्वी आमची या ठिकाणी सामाजिक न्याय मंत्र्याबरोबर बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांच्या अखत्यारीत असलेले विषय त्या ठिकाणी प्रभावीपणे मांडलेले आहेत. त्यामध्ये लहुजी साळवे अभ्यास आयोगांच्या शिफारसींची अंमलबजावणी होणं अपेक्षित आहे. त्या शिफारसीमध्ये मातंग समाजाचे अनेक हिताचे निर्णय त्या ठिकाणी घेतलेले आहेत, शिफारसी केलेल्या आहेत, तर त्या तात्काळ लागू कराव्यात. गेली चौदा वर्षे त्या प्रतीक्षेमध्ये मातंग समाज आहे. दुसरी मागणी आम्ही त्यांच्या अखत्यारीत असलेल्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाची होती. त्या महामंडळाला एक हजार कोटीचा निधी द्यावा ही मागणी केलेली आहे. आणि माननीय मंत्री महोदयांचं मी त्या ठिकाणी अभिनंदन केलं. यासाठी अभिनंदन केलं की सत्तेमध्ये असून सुद्धा सत्तेतल्याच लोकांच्या विरोधात बोलण्यासाठी हिंमत लागते. सात हजार कोटी सामाजिक न्याय विभागाचे पैसे इतरत्र वळवले हा विषय त्यांनी महाराष्ट्रामध्ये काढला, त्याच्यामुळे अभिनंदन केलं. पण त्यांच्या लक्षात आणून दिलं की तुम्ही जसा इतरांचा विषय मार्गी म्हणजे समोर आणला तसा आमच्या मातंग समाजाचा विषय एक हजार कोटीचा आहे. एक हजार कोटी देणं तुमच्यासाठी काहीच मोठी गोष्ट नाही, तर एक हजार कोटी या महामंडळाला द्या. आणि महामंडळामध्ये ज्या जाचक अटी घातलेल्या आहेत की सरकारी नोकरदार तो जामीनदार असावा, ही अट रद्द करावी. त्याचबरोबर ज्या बँका या ठिकाणी अण्णाभाऊ साठे महामंडळाचे कर्ज प्रकरण मंजूर करत नाहीत त्या बँकांच्या वर कारवाई करण्याचे आदेश आपल्या महा आपल्या महामंडळाने द्यावेत, अशा पद्धतीची त्यांना विनंती केली. त्यांच्या अखत्यारीतले विषय आम्ही सगळे घेतलेले आहेत, पण त्यांच्या अखत्यारीत नसणारा सगळ्यात महत्त्वाचा विषय आमचा आहे की गेली पस्तीस वर्ष आम्ही या विषयाला घेऊन लढत आहोत, तो म्हणजे आरक्षण उपवर्गीकरणाचा. आणि या लढ्यासाठी दिवंगत आमचे माननीय नेते डॉक्टर बाबासाहेब गोपले साहेब आहेत, मधुकररावजी कांबळे साहेब आहेत, या लोकांनी आरक्षण वर्गीकरणाचा लढा हा तेवत ठेवला आणि ती तेवत ठेवलेल्या लढ्याला खऱ्या अर्थानं न्याय मिळाला तो एक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टानं तशा पद्धतीचं सांगितलं की हे राज्य सरकारना अधिकार आहेत आणि राज्य सरकारना जर अधिकार असतील तर त्यांनी या ठिकाणी त्याचा वापर करून आरक्षण वर्गीकरणाची जी गेली अनेक वर्षाची मागणी मातंग समाजाची महाराष्ट्रामध्ये आहे त्याला न्याय देणं अपेक्षित होतं, परंतु आणखी तो न्याय दिला जात नाही. मी सगळ्यांना या आम्ही सकल मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी आम्ही विनम्र असा विनंती करतो सरकारला की साहेब, तुमच्या दोन दिवसाचं अधिवेशन चालू आहे, दोन दिवसाचा कालावधी आहे, या दोन दिवसामध्ये आमचा विषय मा या ठिकाणी घ्यावा, बदर समितीचा अहवाल आपण तात्काळ मागून घ्यावा आणि नोकर भरती होण्याच्या अगोदर, महाराष्ट्रातली नोकर भरती होण्याच्या अगोदर आमचा हा विषय आपण या ठिकाणी मार्गी लावावा, ही मागणी घेऊन आपण या ठिकाणी आझाद मैदानात बसलेलो आहोत. आणि आशा आहे आम्हाला, आम्ही त्याच्याकडे डोळ्यात तेल लावून बसलेलो आहोत की दोन दिवसामध्ये कदाचित आमचा हा विषय या ठिकाणी पटलावर विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये येईल. जो कोणी आमदार आमच्या या विषयाच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी आवाज उठवेल त्याचा संपूर्ण समाजाच्या वतीनं आम्ही अभिनंदन आणि स्वागत करायला तयार आहोत. पण हा विषय आमचा मात्र मनापासून या ठिकाणी घ्यावा ही सरकारला कळकळीची विनंती आहे.
नमस्कार. अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचं उपवर्गीकरण करण्यासाठी आझाद मैदानामध्ये आजचा हा चौथा दिवस आहे. सकल मातंग समाजाच्या वतीनं आणि इतर सर्व संघटनांच्या वतीनं हे साखळी उपोषण सुरू झालेलं आहे. आम्ही या महाराष्ट्र सरकारला गेले अनेक दिवसापासून सांगतो आहे की तुम्ही या न्यायालयाच्या निर्णयानुसार जे काही वर्गीकरण करायचं आहे ते ताबडतोब करा. त्यासाठी आझाद मैदानामध्ये आम्ही अनेक वेळा आंदोलनं केली. मला असं वाटतं महिन्या महिन्यामध्ये आंदोलनं होत आहेत, वेगळ्या वेगळ्या संघटना आंदोलनं करतात. मातंग समाज हा पेटून उठलेला आहे, अंतिम टप्प्यावरती आलेले आहे. आरक्षणाचं वर्गीकरण व्हावं म्हणून आज आम्ही आझाद मैदानामध्ये गेले चार दिवसापासून साखळी उपोषण करतोय. धन्यवाद.
आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एक ऑगस्ट एकोणीसशे चोवीस रोजी दोन हजार चोवीस रोजी अबकड वर्गीकरणाच्या या सुप्रीम कोर्टानं मान्यता दिली. ह्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाला पालन करायचं असं नामदार देवेंद्रजी फडणवीस यांनी भर सभागृहात सांगितलं. मग हा सुद्धा एक मागासवर्गीयांच्या उपवर्गीकरणाचा आदेश असताना आमचे माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महोदय याची चालढकल का करतात हेच कळत नाही. पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे चोवीस रोजी दोन हजार चोवीस रोजी न्यायमूर्ती अनंत बदर समिती नेमली. त्या समितीचं कामकाज देखील आज कासव गतीने चालू आहे. म्हणजे नेमकं आम्ही समाजाबद्दल त्यांची भूमिका काय आहे हे देखील कळत नाही. समाज मात्र स सातत्यानं आंदोलनं करतोय, उपोषणं करतोय, जेलभरो आंदोलन करतोय. आज हे आमचं साखळी उपोषण चौदा तारखेपासून सुरू झालं आहे आणि आद्य काय आपलं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन असल्यामुळं आम्ही ते अठरा तारखेपर्यंत ठेवलं, पण यापुढे देखील आम्ही चालू ठेवू. कारण शासनाचे जोपर्यंत डोळे उघडत नाही तोपर्यंत शासनाच्या डोळ्यात अंजन भरणे हे आमचं काम आहे. आणि आमचं शासनाला परत विनंती आहे की इतकं ताणून धरू नका रबरा इतकं. जेव्हा आम्ही आमचं का एक आंदोलनाची भूमिका घेतो तेव्हा शासनाने देखील, कारण शेवटी हे अण्णाभाऊंनी म्हटलं आहे की पृथ्वी हे शेषाच्या मस्तकावर नसून श्रमिकांच्या कष्टकऱ्यांच्या तळहातावर, म्हणजे आमच्या तळहातावर तुमचं खरं म्हणजे राज्य तोलून धरलेलं आहे. आणि असं राज्य आज समजा निवडणुका होऊन तुम्ही पार पडला ते केवळ आमच्या मतावर, पण येणाऱ्या वेळेत पृथ्वी जशी डळमळीत होऊ नये एखाद्या भूकंपासारखी, तसं तुमचं राजकारण डळमळीत होऊ नये अशी आम्ही आशा बाळगून तुम्हाला विनंती करतो.
की तुमचं डळमळीत राज्य न होऊ नये, ते स्थिर राहावं, त्यासाठी तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या. गिव्ह रिस्पेक्ट टेक रिस्पेक्ट हा एक निसर्गाचा नियम आहे, त्यानुसार आम्हाला द्या, आम्ही तुमचा जय जयकार करू. तेव्हा नामदार देवेंद्रजी फडणवीसांना मी विनंती करतो की आपण याकडे जातीने लक्ष घाला, अधिवेशनाच्या सांगतेला याची घोषणा करावी किंवा आपला वाढदिवस बावीस जुलैला आहे त्या दिवशी घोषणा करावी. येनकेन प्रकारे आमच्या पदरात माप टाका, हा आमचा एक हेतू आहे. धन्यवाद. आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एक ऑगस्ट एकोणीसशे चोवीस रोजी दोन हजार चोवीस रोजी अबकड वर्गीकरणाच्या या सुप्रीम कोर्टानं मान्यता दिली. ह्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाला पालन करायचं असं नामदार देवेंद्रजी फडणवीस यांनी भर सभागृहात सांगितलं. मग हा सुद्धा एक मागासवर्गीयांच्या उपवर्गीकरणाचा आदेश असताना आमचे माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महोदय याची चालढकल का करतात हेच कळत नाही. न्यायमूर्ती अनंत बदर समिती नेमली, त्या समितीचं कामकाज देखील आज कासव गतीने चालू आहे. म्हणजे नेमकं आम्ही समाजाबद्दल त्यांची भूमिका काय आहे हे देखील कळत नाही. समाज मात्र स सातत्यानं आंदोलनं करतोय, उपोषणं करतोय, जेलभरो आंदोलन करतोय. आज हे आमचं साखळी उपोषण चौदा तारखेपासून सुरू झालं आहे आणि आद्य काय आपलं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन असल्यामुळं आम्ही ते अठरा तारखेपर्यंत ठेवलं, पण यापुढे देखील आम्ही चालू ठेवू.